आज दुपारी 3 वाजल्यापासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम 100% इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे आता कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र ठरलेले आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वाधिक पीक विमा मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत. तर सर्वाधिक पीक विमा जे काही मिळालेलं आहे ते यवतमाळ जिल्ह्यात मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे 2024चा सुद्धा पीक विमा, खरीप पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. लाईव्ह प्रूफ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये पहिला जो जिल्हा यामध्ये बीडमध्ये जे आहे 1,65,242 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं वाटप जे सुरू झालेलं आहे, जे की बीड जिल्ह्यात आहे. त्यानंतर इथं जे आहे अकोल्यामध्ये 15,944 जे काही शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज दुपारी 3 वाजल्यापासून पीक विम्याची रक्कम जमा होईल. अमरावतीमध्ये जे आहे 37,439, तर अमरावतीमध्ये सुद्धा कमी आहे. त्यानंतर बुलढाणामध्ये जे आहे 48,718, तर वाशिममध्ये जे आहे 25,840, तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा जे की इथं जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे रब्बी 2024चा यवतमाळमध्ये जे आहे इथं 32,355, तर चंद्रपूरमध्ये जे आहे 10,518, तर गडचिरोलीमध्ये जे आहे 17,023, त्यानंतर गोंदियामध्ये जे आहे 12,570, तर वर्ध्यामध्ये जे आहे 13,971, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे 22,120, त्यानंतर हिंगोलीमध्ये जे आहे 21,322, जालन्यामध्ये जे आहे 29,218, लातूरमध्ये जे आहे 20,128, नांदेडमध्ये जे आहे 26,937 आणि भंडाऱ्यामध्ये जे आहे 6,162. तर आतापर्यंत आपण जे काही जिल्हे पाहिलेले आहे यामध्ये बीड आहे, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड आणि भंडारा. तर आता जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल, तर आता तुम्ही पीक विमा सेंटरवरती जाऊन राहिलेला पीक विम्याची तक्रार करून तुमचा राहिलेला पीक विमा इथं दोन प्रकारे मिळवू शकता, एक ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने. तर ते सुद्धा आपण पाहणार आहे.
तर इथं त्यानंतर इथं जळगावमध्ये जे आहे 1,33,337, जे की जळगावमध्ये सर्वाधिक आहे. त्यानंतर इथं परभणीमध्ये जे आहे 20,266, अहिल्यानगरमध्ये जे आहे 66,888, धुळेमध्ये जे आहे 22,548, नंदुरबारमध्ये जे आहे 18,105, नाशिकमध्ये जे आहे 59,638, कोल्हापूरमध्ये जे आहे 14,363, पुणेमध्ये जे आहे 36,498, सांगलीमध्ये जे आहे 11,515, साताऱ्यामध्ये जे आहे 66,604, सोलापूरमध्ये जे आहे 22,410, रायगडमध्ये जे आहे 17,186, रत्नागिरीमध्ये जे आहे 10,460, ठाणेमध्ये जे आहे 13,589, पालघरमध्ये जे आहे 13,448, सिंधुदुर्गमध्ये जे आहे 931. तर हे आपण जिल्हे पाहिलेले आहेत: जळगाव, परभणी, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांनी सातबारा 8, बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि जे काही पीक विमा भरलेली पावती आहे ते तुमच्या जवळच्या पीक विमा सेंटरला, म्हणजे पीक विमा कंपनीने जे काही उभारण्यात आलेले आहे तिथे नेऊन तुम्हाला द्यायचं आहे किंवा ऑनलाईन 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमची पॉलिसी ID सांगायची आहे. त्यानंतर जी की तुम्ही पीक विमा भरलेल्याची तक्रार तुम्हाला तिथं करायची आहे, खरीप असो किंवा रब्बी, तर तुमच्या खात्यामध्ये एकूण 48 तासाच्या आत पीक विम्याची रक्कम इथं जमा होईल. तर आता आपण पर्यंत सर्व जिल्हे पाहिलेले आहेत, त्यामध्ये बीड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, भंडारा, जळगाव, परभणी, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग. तर अशा सर्व जिल्ह्यात आज दुपारी 3 वाजल्यापासून पीक विम्याची रक्कम 100% शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. जे काही राहिलेले शेतकरी आहेत तो तुमच्या खात्यामध्ये व तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता, त्याचप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.